मासाहेब जिजाऊ यांचे जन्मस्थळ मातृतीर्थ सिंदखेड राजा येथील पुतळा बारव हे ऐतिहासिक स्थळ नाही तर पर्यटन स्थळ म्हणून जगप्रसिद्ध आहे. जय शिवराय मित्रांनो. पुतळा बारव राजवाड्याच्या ईशान्येस सुमारे पाचशे मीटर अंतरावर आहे. हा आहे पुतळा बारवकडे जाणारा रस्ता. ऐतिहासिक वास्तूकडे आपला आणि शासनाचा बघण्याचा दृष्टिकोन यावरून लक्षात येतो. या बारवेच्या भिंतीवर असलेल्या सुंदर मूर्तीमुळे या बारवेचे नाव पुतळा बारव पडलेले असावे. ही बारव राजे लखुजीराव जाधवांच्याही पूर्वीची असून तिचे बांधकाम बाराव्या शतकादरम्यान झालेले आहे. पुतळा बारवेचे वरचा घाट बांधकामाच्या दृष्टीने दुर्मिळ स्वरूपात म्हणला पाहिजे. सर्व बांधकाम दगडी असून त्यावर अनेक मूर्त्या कोरलेल्या दिसतात. सर्व सिंदखेड राजा वासियांकडून पुरातन खात्याला विनंती आहे, पुतळ्या बारवाचे संवर्धन करून पर्यटकांना पाहण्यासाठी खुले करून देण्यात यावे. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी पेजला फॉलो करा.